नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती, तलाठी भरती किंवा कोणतीही सरळ सेवा परीक्षा असो, सिलेक्शन मिळवायचं असेल तर सर्वात मोठा गेम आहे GK GSचा. तर म्हणून आजपासून आपण एक धमाकेदार सिरीज आपण चालू करत आहोत की 1000 GK GSचे मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन्स. सिरीजचं एकच रिझन आहे की मी पाठीमागील 10 ते 12 वर्षांच्या प्रश्नपत्रिका, ट्रेंड ॲनालिसिस आणि रिपीट होणारे क्वेश्चन त्याच्यावरून मी ही सिरीज बनवत आहे. तर या व्हिडिओमधील किंवा या सिरीजमधील कोणताही भाग तुम्ही स्किप करू नका. फक्त तुमचं एकच काम आहे की ही सिरीज स्किप न करता रोज फॉलो करा. या सिरीजमधील पहिले 40 क्वेश्चन आणि या वर्षी तुमच्या आपण सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव आपण सजवूया. खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून समितीची स्थापन करण्यात आली? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी भाषेला अभिजात दर्जा ही ज्ञानेश्वर मुळे यांच्यामुळे मिळालेला आहे. तर चला मग दुसरा प्रश्न पाहूया. संगणकाची तात्पुरत्या स्वरूपाची मेमरी कोणती? तर संगणकाची तात्पुरत्या स्वरूपाची मेमरी म्हणजे रॅम असते. त्याला आपण काय म्हणतो? Random access memory, random access memory. आणि रोम म्हणजे read only memory, read only memory. तर सर्वात महत्त्वाचं रँडम ॲक्सेस मेमरी, तर याचं हे बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे तिसरा, खालीलपैकी कोणत्या शहरात जुलै 2024मध्ये जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता परिषद पार पडली? तर हे आहे शंघाय. शंघाय या शहरामध्ये पार पडली. तर शंघाय या शहरामध्ये आपण काय म्हणू शकतो की वर्ल्डची artificial intelligence, world artificial intelligence conference याच्यामध्ये ही परिषद पार पडली. पुढचा प्रश्न आहे चौथा, ॲमेझॉन कंपनीचे प्रमुख कोण आहेत? तर ॲमेझॉन कंपनीचे प्रमुख आहेत जेफ बेझोस, ॲमेझॉनचे आहेत. तर बिल गेट्स कुठले आहेत? बिल गेट्स आहेत मायक्रोसॉफ्टचे. मार्क झुकरबर्ग आहेत फेसबुकचे आणि सुंदर पिचाई हे CEO आहेत कोणाचे? गुगल कंपनीचे. पुढचा प्रश्न आहे पाचवा, अयोग्य जोडी ओळखा. तर आता याच्यामध्ये लिहिलेलं आहे की अयोग्य जोडी कोणती? तर याच्यामध्ये इथे दिलेले आहेत प्रदेश आणि त्या प्रदेशाचे दिलेले आहेत मुख्यमंत्री, बरोबर. तर आता प्रश्न पाचवा आहे अयोग्य जोडी ओळखा. तर याच्यामध्ये दिलेलं आहे की इथे दिलेलं आहेत प्रदेश म्हणजे राज्य आणि इकडे दिलेलं आहेत त्याचे मुख्यमंत्री. तर आता आपण आपल्याला इथे काय सांगितलं, अयोग्य जोडी ओळखा. तर आता याच्यामध्ये अयोग्य जोडी ओळखायची आपल्याला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री हे चंद्रबाबू नायडू आहेत, हे बरोबर आहे. तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin आहेत, बरोबर आहे. तर ओडिसा, आता इथे ओडिसाचे मुख्यमंत्री दिलेला आहे की मोहन चरण मांझी. मोहन चरण मांझी हे जोडी चुकीची जोडी आहे, तर याचं बरोबर आन्सर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे 6, मुंबईतील रेल्वे स्टेशनची नावे बदलली त्या संदर्भात चुकीची जोडी ओळखा. तर मुंबईतील रेल्वे स्टेशनची नावे बदलली आहेत त्यांची चुकीची जोडी आहे करी रोड म्हणजे लालबाग. ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या कागदाच्या बदल्यात भारतीय नागरिक सुरक्षा संविधान BNSS हा कायदा लागू करण्यात आला? तर BNSS हा कायदा आपण त्याला म्हणू शकतो की भारतीय दंड संहिता आहे का? तर नाही. तर याचं बरोबर आन्सर असणार आहे फौजदारी प्रक्रिया संहिता CRPC याच्या अंतर्गत आपण तो बदल करण्यात आला. पुढचा प्रश्न 8वा, महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते? तर महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल आहे हे हिबिस्कस आहे. प्रश्न 9वा, खालीलपैकी सर्वात वरिष्ठ दर्जाचे पद कोणते? तर खालीलपैकी सर्वात वरिष्ठ दर्जाचे पद आहे पोलीस आयुक्त. ऑप्शन क्रमांक बी ह्याचं बरोबर आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 10, लिनक्स हे कशाचे उदाहरण आहे? तर लिनक्स हे प्रोसेसिंग डिव्हाइस आहे का? नाही. सॉफ्टवेअर नाही, हार्डवेअर नाही. तर लिनक्स ही एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे. ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 11वा, मॅकमोहन कोणत्या दोन देशाची सीमा आहे? तर मॅकमोहन रेषा आपण याला म्हणू शकतो. इथे मी भारताचा नकाशा ॲड केलेला आहे. तर मॅकमोहन रेषा ही भारत आणि चायनाची जी रेषा अटॅच होते याला आपण काय म्हणू शकतो, ही मॅकमोहन रेषा. ही रेषा आहे ती मॅकमोहन रेषा, मॅकमोहन रेषा म्हणून ओळखली जाते. तर याचं बरोबर आन्सर असणार आहे भारत आणि चीन, हे याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 12, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव कोणते? तर खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव आहे सोडियम क्लोराईड, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो NaCl, sodium chloride. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणत्या बाबींच्या राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांमध्ये समावेश नाही? तर राज्यघटनेच्या मूलभूत कर्तव्य आपण काय म्हणू शकतो माहिती आहे का? फंडामेंटल राईट्स, फंडामेंटल राईट्स आपण त्याला काय म्हणतो FR, बरोबर. तर FRमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की कोणते कोणते आहेत आपण ते पहिल्यांदा बघूया. तर इथे आहे सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण, हा हे FRमध्ये दिलेलं आहे. देशाचे संरक्षण करणे व आवाहन केल्यास राष्ट्रीय सेवा बजावणे, हे पण FRमध्ये दिलेलं आहे, मग हे पण बरोबर आहे. तर संविधानाचे पालन करणे किंवा संविधानात्मक गोष्टी तर रक्षण करणे, हे पण याचं बरोबर आन्सर असणार. हे तीन पर्याय आहेत ते FRमध्ये घेतले जातात फंडामेंटल राईट्समध्ये.
पण FRमध्ये पुरुष किंवा स्त्री यांना समान कामासाठी समान वेतन प्रदान करणे ही प्रक्रिया दिलेली नाही. तर हे याचं मूलभूत कर्तव्यांमध्ये येत नाही. तर ह्याचं ऑप्शन क्रमांक हे डी हे बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, भारतीय संविधानाच्या 7व्या अनुसूचीबाबत खालीलपैकी अचूक पर्याय निवडा. अचूक पर्याय आता याच्यामध्ये आपल्याला निवडायचे. तर भारतीय संविधानाच्या 7व्या अनुसूचीमध्ये काय काय आहे? तर भारतीय संविधानाच्या 7व्या अनुसूचीमध्ये फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे पहिली समवर्ती सूची संदर्भात फक्त लोकसभा कायदा करू शकते. पण लोकसभा कायदा करण्यासाठी त्याला पहिल्यांदा लोकसभेत कायदा बनवण्यासाठी लोकसभेत प्लस राज्यसभेत तो कायदा राज्यसभेत कायदा प्रस्तावित करावा लागतो आणि दोन्हीच्या बहुमतामुळे बहुमत तेव्हाच हा कायदा पारित होऊ शकतो. तर हे बरोबर आहे. पण 7व्या अनुसूचीमध्ये यातले दोन पर्याय आहेत, ऑप्शन क्रमांक 2 आणि ऑप्शन क्रमांक 3. तर याचा बरोबर आन्सर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, 2 आणि 3, बरोबर. याचं हे बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न 15वा, सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कोणते? तर सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असते हे कार्बन, आणि हे कार्बन सी यांना आपण डिनोट करतो किंवा दर्शवितो, सी ना आपण दर्शवतो. प्रश्न 16, बोले तैसा चाले त्यांची वंदावी पावले या पंक्तीचे लेखक कोण आहेत? तर बोले तैसा चाले ही या पंक्तीचे लेखक आहेत संत तुकाराम महाराज. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. प्रश्न 17वा, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणत्या संस्कृत ग्रंथ लिहिला? तर छत्रपती संभाजी महाराजांनी हा बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न 18वा, संगणक विश्वात डोमेन नेम सिस्टीम संदर्भात खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर याच्यामध्ये व्यवसाय कामासाठी आपण कॉम वापरतो, शैक्षणिक कामांसाठी एज्युकेशन वापरतो आणि सैनिक संघटनांसाठी MIL वापरतो. तर आपल्याला विचारलं आहे चुकीची जोडी ओळखा. तर याच्यातली चुकीची जोडी आहे सरकारी संघटनांसाठी बीज वापरणे. तर सरकारी संघटनांसाठी ही चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक 19, पुढीलपैकी कोणत्या हक्काचा समावेश मानवी हक्कांमध्ये होत नाही? तर आता मानवी हक्कांमध्ये कोणाचा समावेश होतो आपण हे पहिल्यांदा पाहूया. तर माहितीचा अधिकार म्हणजे आपण काय म्हणतो, RTI, right to information, हा माहितीचा अधिकार आहे. बालकांचे अधिकार हा पण माहितीच्या अधिकारामध्ये आहे. आणि समान कामांसाठी समान वेतन हे पण माहितीच्या अधिकारामध्ये आहे. आपल्याला विचारले काय आहे की समावेश होत नाही, समावेश नाही, तर रोजगाराचा अधिकार याच्यामध्ये समावेश होत नाही.
प्रश्न क्रमांक 20, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला. तर सदर गीत कोणी लिहिले आहे? तर सदर गीत हे लिहिलेलं आहे ऑप्शन क्रमांक 1 हे श्रीनिवास खळे, पण गायलेले आहे राजा बडे. आपण काय म्हणतो? गायक. गायक कोणी गायलेलं आहे? राजा बडे. ओके, हो. हे लिहिणारा आणि हे आहेत गाणारे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, भारतात समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी संस्था कोणती? तर भारतात समस्येवर उपाययोजना करणारी सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय संस्था आहे युनिसेफ. ही सर्वात मोठी संस्था आहे. प्रश्न 22, सरकारी सुरक्षा मजबूत करण्यासाठी भारताने 2022मध्ये कोणत्या देशाला डॉर्नियर 228 विमान भेट दिले? तर हे डॉर्नियर 228 हे विमान आहे. तर भारताने हे मालदीव या देशाला विमान दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 23, विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात आली? तर विद्यार्थ्यांमध्ये लष्करी शिक्षणाची आवड ही एकच संस्था ॲड करते, ती NCC. आपण काय म्हणतो? नॅशनल कॅडेट संस्था आपण त्याला असं म्हणतो. तर ऑप्शन क्रमांक सी त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 24, पोलीस प्रशासन हा विषय संविधानाच्या कोणत्या सूचीमध्ये येतो? राज्य सूचीमध्ये येतो. ऑप्शन क्रमांक बी ह्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 25वा, पंचायत राज या पद्धतीचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर पंचायत राज या पद्धतीचा सर्वात मोठा उद्देश आहे की लोकशाहीचं विकेंद्रीकरण करणे. ऑप्शन क्रमांक सी याचं बरोबर आन्सर आहे. प्रश्न पुढचा 26वा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या वर्षापासून पंचायत राजची अंमलबजावणी झाली? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाचं पंचायत राज ही व्यवस्था 1 मे 1962 साली झाली. प्रश्न पुढचा 27वा, महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन संस्था ही कोणत्या शहरात आहे? तर ही संस्था आहे पुणे जिल्ह्यात किंवा पुणे या शहरात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28वा, कॅनबेरा हे शहर कोणत्या देशात आहे? तर कॅनबेरा हे शहर आहे, हे यापैकी खरे शहर आहे, हे ऑस्ट्रेलियामधील आहे. ऑस्ट्रेलिया. आता ऑस्ट्रेलिया याच्यामध्ये नाही, तर न्यूझीलंड आहे, जर्मनी आहे, फ्रान्स आहे, तर ऑस्ट्रेलिया नाही आहे. तर हे ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न 29, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रदेश तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर महाराष्ट्रातला पूर्व विदर्भ, पूर्व विदर्भाला आपण तलावांचा प्रदेश म्हणून ओळखलं जातं. तर ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 30, संजय गांधी नॅशनल पार्क कुठे आहे? तर संजय गांधी नॅशनल पार्क हे मुंबईला आहे.
प्रश्न 31वा, गोबर गॅसमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? तर गोबर गॅसमध्ये सर्वात महत्त्वाचा वायू असतो मिथेन, हा वायू सर्वात प्रमुख घटक असतो. प्रश्न 32वा, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? तर ग्रेट बॅरियर रीफ हे ऑस्ट्रेलिया ठिकाणी आहे आणि इथे मी ॲड केलेलं आहे की ही ऑस्ट्रेलियाचं हे जे तट आहे इथून पासून ते ही जी मी रेड कलरची लाईन लिहित आहे हा जो एरिया आहे ना याला आपण ग्रेट बॅरियर रीफ असं म्हणतो. तर ही आहे ऑस्ट्रेलिया या देशात. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न 33वा, जायकवाडी धरण गोदावरी नदीच्या कोणत्या उपनदीवर बांधलेले आहे? तर जायकवाडी हे धरण गोदावरी नदीच्या कोणत्या उपनदीवर बांधलेलं आहे? तर तिची उपनदी आहे प्राणहिता नदी. ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर आहे. प्रश्न 34वा, सॅमसंग कंपनी कोणत्या देशाची आहे? तर सॅमसंग कंपनी ही दक्षिण कोरिया या देशाची आहे. ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न 35वा, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांची नियुक्ती कोण करतं? तर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती हे राष्ट्रपती करतात. ऑप्शन क्रमांक सी याचा बरोबर आहे. आता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की राष्ट्रपतींची निवड कोण करतं? राष्ट्रपतींची निवड कोण करतं? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ऑप्शन तर या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न 36वा, धर्म, वंश, जन्मस्थान, लिंग, जात यांच्या आधारे नागरिकांमध्ये कोणत्या प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही हे तत्व राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात नमूद केले आहे? तर कोणत्या अनुच्छेदात नमूद केले आहे की अनुच्छेद 15. तर मित्रांनो, आता मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की अनुच्छेद 14 कशासाठी वापरला जातो किंवा अनुच्छेद 14 मध्ये काय नमूद केले आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुढचा प्रश्न, प्रश्न 37, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही? तर खालीलपैकी राजस्थान या राज्यात विधान परिषद ही अवेलेबल नाही, अस्तित्वात नाही. प्रश्न क्रमांक 38, मरियाना गर्त खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे? तर मरियाना गर्त हे खालीलपैकी पॅसिफिक महासागरात आहे. तर मी तुम्हाला शो करतो इथे की पॅसिफिक महासागर कुठे आहे. हा आहे ऑस्ट्रेलिया इथे आणि हा आहे आशिया खंड इथे आणि हा आहे पॅसिफिक महासागर. हे हा पूर्ण जो आहे, हा आहे पॅसिफिक महासागर. तर इथं जो आहे इथे ही ट्रेंच आहे रेड कलरची, मी थोडी डार्क करतो इथे. इथे ही जी ट्रेंच आहे, हा एरिया आपण त्याला काय म्हणतो? मरियाना. आपण त्याला काय म्हणतो? मरियाना गर्ता, मरियाना ट्रेंच.
गर्ता. आपण त्यास काय म्हणतो? मरियाना गर्ता. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 39, गोविंदाग्रज हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? तर गोविंदाग्रज हे विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे. तर संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? तर संगणकाचा मेंदू आपण काय म्हणतो? CPUला म्हणतात. आपण काय म्हणतो? याला काय म्हणतो? Central processing unit. यास काय म्हणतो आपण? Central processing unit. आता ह्या पूर्ण. तर मित्रांनो, आजचे सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरे इथेच थांबतात. तर या व्हिडिओचा एकही भाग स्किप न करता 1000 सिरीजला कंप्लीट करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर तयारी करणाऱ्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि ही सिरीज फॉलो करायला सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.